Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे तीस सप्टेंबर आणि आज नवरात्रीचा नववा दिवस आहे, म्हणजे आज दुर्गाष्टमी पण आहे. तर सर्वांना दुर्गाष्टमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आज खूप जणांचं म्हणजे सगळ्यांचंच टोटली आज उपवास असतो, म्हणजे दीड दिवसाचं पारणं हे सगळेजण करतात. खूप जणांचे नऊ दिवसाचे उपवास आहेत, म्हणजे नवरात्रीचे उपवास सुरू आहेत, पण मी दीड दिवसाचं पारणं करत असते. तर आज मॉर्निंगलाच लवकर मी सगळी कामं आवरली क्लिनिंगची, म्हणजे झाडणं पुसणं जीही आहे ते मॉर्निंगला लवकर झालेलं आहे. आणि एक आहे ना, आता नवरात्रीमध्ये बेडवरती झोपत नाही, सगळेजण खाली झोपतात, पूर्ण घरभर आंदळणं असतात. त्यामध्येच थोडासा मला लेट झालेला होता, म्हणजे सगळे उठल्यानंतर फरशी पुसून घेतलेली आहे. आणि साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता, कारण हा झटपट साबुदाणा नाही, मोठा जो साबू होता ना तो होता. तर तेच मी रात्री थोडा एक दहा पंधरा मिनिट पाण्यात ठेवलं, नंतर पूर्ण पाणी निचरा करून रात्रभर झाकून ठेवलेलं. एकदम छान मऊसूत भिजलेला आहे, छान फुललेला आहे. आणि तेल पण म्हणजे नवीन कॅन आणलेला आहे आणि ते मला काढता येत नाही. तर दिनेशला मला अगोदर मला तेल काढून दे, कारण आज कडकण्या बनणार, कोडबळे बनणार, परत आता फराळ थाळी बनणार, त्यासाठी तेल लागणारच होतं. तर तेल काढून घेतलेलं आहे डब्यामध्ये भरून, कारण घरात कोणी राहीना आणि त्यावेळेमध्ये ते मला काढता येईना, त्यामुळे दिनेश असेपर्यंतच मी ते काढून घेतलेलं आहे. आणि हो, आज दिनेशची तब्येत ठीक आहे. तर इकडं मी अगोदर रोजचा स्वयंपाक करून घेतला, वरण भात भाजी भाकरी जे हे आहे, म्हणजे तिघंजण जेवण करतील, दोघांचा उपवास आहे. तर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजे याचा हात त्याला आणि त्याचा हात त्याला नको, म्हणून मी काय केलं, पूर्ण स्वयंपाक केला आणि गॅस मी एक वेळा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि मगच फराळाचं जे आहे ना मी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि वातावरण छान झालेलं आहे आणि बाहेर वानेर आलेले, त्यामध्ये एक माकड पण आहे, तेच मी बघत होते. खूप मस्ती सुरू आहे त्यांची, म्हणजे आठ दिवसाला एक वेळा फेरा होतो त्यांचा आणि आल्यानंतर सगळं नुकसान करून जातात, काहीच ठेवत नाहीत. आता फ्लॉटामध्ये आम्ही काय काय लावलेलं सगळ्याची रास एका दिवशी ते करून जात असतात. तर असं दूध पण आलेलं आहे, तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवते. आज मी लवकर उठलेले आहे, म्हणजे दररोजच्याच वेळेत उठलेले आहे पाच वाजता, तरी पण मला इतका लेट झाला ना, दुपारचे बारा एक वाजले होते तेव्हा कुठे मी किचनच्या कामापासून फ्री झाले. म्हणजे वेगळा स्वयंपाक बनवला अगोदर, नंतर फराळीचं बनवलं, नंतर मग कडकण्या करायची होती, कोडबळ्या करायची होते, परत ही रोजची आपली घरची कामं. यामध्ये ना आज पूर्ण दिवसच माझा गेलेला आहे, पाच मिनिटे मला आज रेस्ट भेटलेला नाही आहे. तर इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे, चहा पण बनलेला आहे आणि शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. म्हणजे टोमॅटो किंवा कोथिंबीर टाकलं तर तुम्ही म्हणता ते उपवासाला चालत नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी स्किप केलेल्या आहेत. कोथिंबीर घेतली नाही आणि टोमॅटो घेतलेला आहे यामध्ये.
तर इकडं हिरवी मिरची मी भाजून घेतलेली आहे चटणीसाठी, म्हणजे साबुदाण्याची खिचडी तर बनणार आहे, त्यासोबत वरीच्या तांदळाचा भात आणि आमटी हे पण बनवणार आहे. आणि आज ना भोपळ्याची खीर देवीला नैवेद्य म्हणून चालतो, तर भोपळा एक मी देवासमोर ठेवलेला आहे आणि खिरीसाठी मी दुसरा भोपळा घेऊन येणार आहे. म्हणजे खाली फ्लॉटमध्ये वेल लावलेले आहे, त्याला खूप सारे भोपळे लागलेले आहेत, सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्याने वाटलेले आहे आम्ही, इतके लागलेले आहेत. आणि एक घरच्यासाठी घेऊन यायचं, एक आईला पण द्यायचं आहे, म्हणजे तिने जाणार आहे आज गावाकडे, तर आईलाही देणार आहे. म्हणजे ती म्हणत होती आई आज मला भोपळा भेटलेला नाही आणि आज म्हणजे मान भोपळ्याचाच असतो देवीला, आज तेच नैवेद्य चालतं, तर तिकडे द्यायचं. ते दोन्ही भोपळे मी घेऊन येते खाली जाऊन, पण त्या अगोदर इकडं फक्त आमटी आणि वरच्या तांदळाचा भात मी इकडे बनवून यांच्यासाठी अगोदर देते, मग त्यानंतर जे होणार आहे ते निवांत करून मी देवीला नैवेद्य दाखवते. तर इकडे शिंदुलोणी मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे, म्हणजे वरती लिहून ठेवलं आहे डब्यावरती, कन्फ्युजन होतं, जसं की शिंदुलोण आहे, खाण्याचा सोडा आहे किंवा बेकिंग पावडर एकसारखे दिसतात, जेव्हा आपल्याला घ्यायचं आहे त्यावेळेस कन्फ्युजन होतं, म्हणून मी लिहून ठेवलेलं आहे त्यावरती. तर शिंदुलोण एका वाटीत काढून घेतलेलं आहे, म्हणजे आता फराळ जितकं लाग लागतं तितकं. आणि इकडे थोडंसं तेल टाकून मी हिरवी मिरची छान भाजून घेतलेली आहे आणि अगोदर मी चटणी इकडं बनवून घेते. आणि शेंगदाणे खूप जास्त मी भाजलेले आहेत, म्हणजे यामध्ये लाडूही बनवणार आहे, परत साबुदाण्याच्या खिचडीला टाकण्यासाठी आणि आमटीसाठी, त्यामुळे थोडेसे जास्तच मी भाजलेले आहे. तर अगोदर मी सगळे शेंगदाणे इकडं वाटण करून ठेवत आहे आणि जे थोडेफार ताटले ठेवले त्याची चटणी बनणार आहे. म्हणजे हिरवी मिरची, शेंगदाणे, दही आणि कोथिंबीरही आपण टाकू शकता, पण मी आज कोथिंबीर वगैरे काही घेतलं नाही, कारण नंतर तुमचे कमेंट येतील की यानं उपवास उठतो, त्यामुळे मी काहीच घेतलेलं नाही आहे. तर इकडं शेंगदाणे वाटून मी भरून ठेवलेले आहेत आणि इकडं जे बाकीचे होते म्हणजे एक वाटी शेंगदाणे मी इकडे घेतलेले आहेत, एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि दहा बारा हिरव्या मिरच्या भाजून टाकलेल्या आहेत, चवीपुरतं शिंदीलोण टाकलेलं आहे आणि चुटकीभर साखर टाकलेली, म्हणजे चव छान येते यानं. आणि आता टाकूया दही, तर दही टाकलेलं आहे मी दोन वाटी भरून आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला चटणी छान एकदम महीम असं वाटायची आहे, म्हणजे चट हे जे आपण आमटी बनवत आहोत ना छान आळून येते. तर इकडे थोडं थोडंसं पाणी टाकून मी चटणी छान वाटून घेतलेली आहे. आणि तिकडे वरीचे तांदूळ मी ठेवले शिजत, म्हणजे हे आमटी आणि वरीच्या तांदळाचा भात मी अगोदर बनवणार आहे, त्यानंतर साबुदाण्याची खिचडी, भोपळ्याची खीर हे सगळं बनणार आहे. आणि वातावरण बघू शकता खूप छान झालेलं आहे, खिडकीतनं ऊन येत आहे. खरंच बघा खूप दिवसाच्या नंतर ऊन पडलेलं आहे, इतकं छान वाटत आहे ना. म्हणजे काल पण वातावरण ठीक होतं, पण रात्री परत पाऊस पडलेला होता, पण आज ना इतकं छान वातावरण झाले, छान अशी गार हवा आणि त्यामध्ये कवळं कवळं ऊन खूप छान वाटत आहे. खिडकीतनं ऊन आतमध्ये येतं ना, खरंच छान वाटतं मॉर्निंगला. तर इकडं आमटीची पूर्ण तयारी मी केलेली आहे, जितकं पाहिजे तितकं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं पातळच आपल्याला बनवायचं आहे, नंतर थिक होते. आणि इथं फक्त जिरं टाकून मी तडका दिलेला आहे, वेगळं यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. एक उकळी आलेली आहे, आता गॅस बंद करूया. आमटी बनलेली आहे इकडं आणि वरीच्या तांदळाचा भात पण बनलेला आहे. अगोदर मी टिफिन भरते, म्हणजे वरण भात हे पण म्हणजे जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनलेलं आहे. जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी वरण भात आणि यांच्यासाठी फराळाचं जे बनलेलं आहे ते देत आहे. तर टिफिनमध्ये इकडं वरेच्या तांदळाचा भात आणि आमटी मी दिलेली आहे. म्हणजे टिफिन भरून दिलेला, म्हणजे एक मोठं काम संपतं माझं. मग त्यानंतर जे आहे ना बाकीच्या कामाला मी सुरुवात करते. आणि बाबा पण आज लवकर आलेले, फोन लावलेला होता त्यांना, म्हणत होते फ्लॅटाकडे गेलेले आहेत, म्हणजे थोड्या वेळात येतील बाबा पण. म्हणजे टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगची नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. आज तसं तर थोडा लेट झालेलाच आहे ना, खूप धावपळ करत असते तरी पण बघा आज खूप लेट झालेलं आहे. आता कुठं <laughs> मी अमक टमक केलं काय माहिती, तरी पण बघा थोडंफार थोडंफार करण्यामध्ये लेट होतो. एकसारखं स्वयंपाक बनवला ना त्यामध्ये जास्त वेळ जात नाही, पण वेगवेगळं करण्यामध्ये वेळ भरपूर जातो. तर झालेलं आहे आता हे फराळाचं मी सगळं पॅक करून दिलेलं आहे, टिफिन भरून दिलेलं आहे आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनलेलं आहे. आता फक्त मला साबुदाण्याची खिचडी, भोपळा जे भोपळा आहे ते शिजवून त्याचं नैवेद्य मला बनवायचं आहे. पण त्या अगोदर मी रोजची देवपूजा करून घेते. तर देवतरी उचलायचे नाही, तर जागेवर देवांना मी फुलांना पाणी शिंपलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि फुलाचा हार मी बनवून घेतलेला आहे. अगोदरच फुलं वाहून घेऊया. म्हणजे देवीची पूजा आरती झाली, तुळशीपूजन उमरापूजन झालं की मग मी पुढच्या कामाला सुरुवात करणार आहे. तसं तर आज दिवसभर खूप सारी कामं आहेत. प्रत्येक सण जे आहे ना वेगवेगळ्या प्रकारचा असतो. आज कडकणी बनवून कडकणी बांधायची असते आणि उद्या परडी भरायची आहे, परवाला दसरा आहे. म्हणजे सगळे सण वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि ही सण ना खरंच बघा एकमेकांना जोडून ठेवतात. आपले जे नाते आहेत ना त्याला मजबूत करतात. हे म्हणजे सणावारालाच आपण एकत्र येतो. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टींनाच आपले नाते टिकून आहेत. एक घर म्हणून एक म्हण म्हणतात बघा, घराला घर पण यानंच येतं. म्हणजे जेही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या अगोदरचे आपले परंपरा आहेत, रूल्स आहेत, ते केलं पाहिजे. तर देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे आणि बाबा आत्ता आले आहेत. म्हणजे टायमिंग सांगितलं दहा वाजले आहेत, आत्ता आलेले आहेत ते घरी. दररोज साडेआठलाच आंघोळ होते आणि जेवण होतं त्यांचं. आज दहा वाजले. तेच म्हणलं बाबांना की किती लेट केलेलं आहे. तर म्हणत होते फ्लॅटला गेलो आणि तिथून तिथं बसलो इथं बसलो, म्हणजे कोणतरी भेटलं की बोलत बसतात तिथंच, मग तिथंच गुंगून जातात, तसं आहे. तर बाबांची आंघोळ झाली, त्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि भोपळा मी घेऊन आलेली आहे, आईसाठी मी तोडून आणलेला आहे. म्हणजे दिनेश थोड्या वेळात जाईल गावाकडे. आणि हे जे भोपळा आहे त्याची आता मी खीर बनवणार आहे, पण खूप मोठा आहे आणि असं म्हणलं जातं की भोपळा आपण फोडू नये ते, तर बाबांनाच मी ते थोडंसं फोडायला लावलेलं आहे. नंतर मी त्याचे दोन चार भाग करून फक्त थोडीशी खीर बनवणार आहे, जास्त नाही बनवणार, कारण ते एक वेळचं त्यांचं पण झालेलं आहे फराळ. आता जास्त बनवलं तर खपणार नाही, तर फक्त नैवेद्यासाठी मी बनवणार आहे आणि एक वेळचं दुपारचं होईल आमचं तितकंच मी बनवणार आहे. आणि इकडं बाबांच्या पायात काटा मोडलेला आहे तेच मी बघत होते. म्हणजे काटा मोडलेला दिसत नाही त्यांना आणि अगोदर एक मोडलेला आहे, इतका पाय सुजलेला आहे ना त्यांचा, खूप त्रास होत आहे त्यांना. तर मी एक काटा काढला आणि दुसरा काही निघत नव्हता, एकदम कुईजकल्यासारखा होता ते, तर त्यांना त्रास पण होत होता. म्हणून मी म्हटलं की रुची घालूया आपण, रुचकीचं दूध घातलं ना काटा आपोआप निघून येतो मॉर्निंगपर्यंत. म्हणजे ही काट्या काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. जर जास्त त्रास होत असला किंवा कुईजकल्यासारखा काटा जर पायात मोडलेला आहे तर तिथं रुचकीचं दूध घालायचं किंवा आंबाड्याची भाजी असते ना ते शिजून बांधली जाते. हे पण म्हणजे दोन तीन पद्धती आहे जे घरगुती आपण विलाज करू शकतो याचा. किंवा ज्या आगरडा राहतो ना त्याची पानं खायची, त्यानं पण काटा निघतो.
तर इकडं बटाटे मी साल काढून घेतले दोन्हीचेही आणि बटाटे चिरून मी पाण्यात टाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे इकडे हिरवी मिरचीही बारीक चिरून घ्यायची आहे मला आणि टोमॅटो कोथिंबीर तर हे तर टाकायची नाही, फक्त बटाटा आणि शेंगदाणे हिरवी मिरची टाकून मी शाबू बनवणार आहे. तर झालेले हे चिरून आता पाण्यात टाकून ठेवते थोडा वेळ आणि मिरची चिरून घेते. परत आता बाकीचे जे आहे ना भांडे कुंडे तर खूप जमलेले आहे, सगळे भांडे मला क्लीन करायला घ्यायचे आहेत. अगोदर मी खिचडी आणि भोपळ्याची खीर बनवते. खीर बनवणं काय आहे, फक्त भोपळा जे आहे ना साल काढायची आहे, छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि शिजवून घ्यायचं आहे. आणि जसं आपल्याला <laughs> लागेल तसं दूध टाकून साखर टाकून खायला घ्यायचं. म्हणजे खीर पण बनवून ठेवू शकतो, पण मला ना खीर बनवायला आवडत नाही. याचे जी फोडे असतात ना तसंच घ्यायचे आणि त्यामध्ये दूध आणि साखर टाकून मिक्स करून खायचं, खूप छान लागतं तसं. तर इकडे कढई घेतलेली आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि हो मसाला डब्यातले जिरे टाकलेले नाहीत मी, जे वेगळं मी काढून ठेवलेले ते जिरे टाकलेले आहेत. नंतर यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटे टाकलेले आहेत आणि थोडंसं शिंदून टाकलेले म्हणजे बटाटा छान लवकर सॉफ्ट होईल. परतून घेतलेले आहे आणि कमी गॅसवरती मी झाकून ठेवलेला आहे. जोपर्यंत की बटाटा छान सॉफ्ट होत आहे तोपर्यंत मी भोपळा इकडं चिरून घेते. तसं तर खूप निब्बर असतो हा, म्हणजे याची साल जी आहे ना खूप अशी सक्त असते, असं वाटतं की निघणार नाही आणि शिजणार पण नाही, पण खूप लवकर शिजतो, झटपट अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये शिजून तयार होतो. तर इकडं साल काढून घेत आहे, सगळे बिया वेगळ्या केलेल्या आहेत आणि आता साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि मी शिजत ठेवणार आहे. म्हणजे इकडे खिचडी बनेल, तिकडे भोपळा ही शिजेल आणि तोपर्यंत भांडे कुंडे जेही जमलेले आहे ते सगळे मी क्लीन करून घेते. मग देवीला नैवेद्य दाखवून मगच मी कपडे वगैरे मशीनला लावणार आहे. तर इकडे बघू शकता बटाटे एकदम छान सॉफ्ट असं शिजलेत, म्हणजे छान वापरलेले आहेत. आता यामध्ये साबुदाणा टाकूया. तर साबुदाण्यामध्ये अगोदर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकते आणि इकडे अगोदर जे इथं भोपळा मी चिरून घेतलेला आहे हे मी शिजवायला ठेवते. म्हणजे याला तुमच्याकडे काय म्हणतात, आम्ही भोपळा म्हणतो, कोणी कोणी याला काशी भोपळा हे पण म्हणलं जातं. म्हणजे त्यामध्ये एक दोन प्रकार वेगवेगळे असतात. आता हे कुठला भोपळा आहे काही माहिती नाही. म्हणजे ते वेल लावले दोन प्रकारचे भोपळे लागत आहेत, एकाला एकदम हिर हिरवे आणि त्याचा आकार पण थोडासा वेगळाच आहे आणि हे जे मी तोडले त्याचा आकार थोडासा वेगळा आहे. म्हणजे हे पण दोन तीन प्रकारचे असतात. तर इकडं भोपळा मी ठेवलेला आहे तिकडं शिजत आणि इकडं आता मी खिचडी बनवून घेते. तर इकडं फोडणी तर तयार झालेलीच आहे, फक्त साबुदाण्यामध्ये मी भिजवलेलं आहे, शिंदलोण टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि फोडणीमध्ये टाकून मी परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. एकदम मस्त अशी खिचडी बनवून तयार झालेली आहे. पण आता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे, म्हणजे मॉर्निंगला चहा झाल्यापासून ते भांडे पडलेले आहे. चहा झालं, दूध गरम झालं, त्यानंतर स्वयंपाक झाला आणि इथं फराळीचंही बनलेलं आहे. ते खूप सारे भांडे जमले, ढिगारा लागलेला आहे भांड्याचा. तर अगोदर मी सगळे भांडे जे आहेत ना खरकटं काढून धुवून घेतलेले आहेत आणि घासायला घेतलेले आहेत. म्हणजे झटपट होतात, जास्त वेळ लागणार नाही, कितीही भांडे असो झटपट होतात. तर सगळेच भांडे अगोदर मी घासून घेतलेले आहेत, आता धुवून घेऊया. भांडे झाले, किचन काउंट स्वच्छ झालं की फ्रेश पण वाटतं आणि मग मी निवांत देवीला नैवेद्य दाखवते. लेट झालेला आहे, टायमिंग सांगितलं अकरा तरी वाजलेले आहेत, आता खूप लेट झाला. आज मी मॉर्निंगपासून घाई गडबड करत आहे, तरी पण बघा लेट झालेलाच आहे मला. कधी कधी होतं ना आपल्याला दररोज धावपळ करून करून एक एक दिवस असं होतं की कंटाळा येतो, तसंच आज मला झालेलं होतं. तर इकडे सगळे भांडी धुवून ठेवलेले आहेत आणि किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि एक वेळा मी चेक केलं की भोपळा शिजला की नाही, तर एकदम परफेक्ट भोपळा शिजलेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजलेला आहे. आणि इकडे बाकीचाही सगळा फराळ बनलेला आहे. तर वरीचे तांदळाचा भात, आमटी आणि साबुदाण्याची खिचडी आणि भोपळ्याची खीर, म्हणजे अशा पद्धतीने मी करत असते. आपण भोपळ्यामध्ये दूध, विलायची पावडर आणि साखर टाकून आपण रवीने ते घोटलं तरी पण छान खीर बनते, पण मी अशा पद्धतीनंच घेत असते. तर इकडं दोन फोडी भोपळ्याच्या घेतल्या, दूध साखर टाकलेलं आहे. आणि मी अगोदर अंबाबाईला आणि देवाला नैवेद्य दाखवते. तर छोट्या वाटीत मी देवासमोर ठेवलेला आहे, पाणी फिरवलेलं आहे आणि अंबाबाईला मी नैवेद्य दाखवलेला आहे. पाणी फिरवून घेऊया आणि देवीचे मनोभावे दर्शन करून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा.